जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आलो हे बुधगाव कॉलेजच्या ग्राउंडवर. हे आहे बुधगाव कॉलेज आणि हे आहे ग्राउंड. सगळे क्रिकेट खेळायला, व्यायाम करायला, रनिंग करायला येतात इथं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची ज्योत आणत आहेत. तिथं थांबली आहे. सर्वेश आणि दुर्वांश खेळत आहेत. ओ, मारलेला आहे. आणि इकडे सनसेट होत आहे. मस्त नजारा आहे बघा.
आणि इथं माणसं.
आणि हा आहे सर्वेश. सर्वेश आता बॅटिंग करत आहे. दुर्वांश बॉलिंग टाकत आहे. हा, टाक टाक. ओ हो, मार. आणि ग्राउंडवरच मिनी जंगल उभा केला आहे आमच्या मित्राने. हा बघा, प्रशांत मुळीक. याने दोनशे प्रकारची झाडे इथे लावली आहेत आणि पाणी देण्याचं काम पण चालू होतं बघा. आणि असं पाणी आम्ही पाईपेनं दिलं.